एकदा भगवान श्रीकृष्ण गोकुळातील राजभवनात विश्रांती घेत होते, तेव्हाच सत्यभामा तिथे पोहोचते. सत्यभामाला पाहून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, ये, तुझे स्वागत आहे. आज कोणत्या उद्देशाने तुम्ही इथे आला आहात? तेव्हा सत्यभामा म्हणते, हे परमेश्वरा, माझ्या मनात एक प्रश्न निर्माण होत होता. त्या प्रश्नाचे उत्तर प्राप्त करण्यासाठी मी इथे आले आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुमच्या मनात कोणताही प्रश्न असो, न डगमगता विचारा. आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच देऊ. तेव्हा सत्यभामा म्हणते, हे भगवान, त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ज्या माणसाने समजून घेतल्यास मुलांवर येणारे आकस्मिक संकट जसे की मृत्यूसुद्धा टाळले जाऊ शकते? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगत आहे, जी कथा ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तेव्हा देवी सत्यभामा म्हणते, हे भगवान, तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. मी ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकेन. मंडळी, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती कुठलीही कथा पूर्णपणे ऐकतो तर त्याला त्या गोष्टीचा बोध होत असतो आणि त्यातील काही चांगल्या गोष्टी तो आचरणात आणत असतो. म्हणून मंडळी, व्हिडिओ संपूर्णपणे ऐका आणि आवडला असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असं लिहायला विसरू नका. चला तर मंडळी, आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि या व्हिडिओला लाईक करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक काशी नावाचे एक प्रसिद्ध शहर आहे, ज्याला महादेवाची नगरीसुद्धा म्हणतात आणि काशीची देवनगरी म्हणून पूजासुद्धा केली जाते. त्या काशी नगरीत देवराज नावाचा एक राजा होता. राजा देवराज हे अतिशय धार्मिक व्यक्ती होते. राजा देवराज यांची एक अतिशय धर्मनिष्ठ आणि सुसंस्कृत राणी होती. राणीचे नाव सावित्री देवी होते. पती पत्नी दोघेही भगवान शिवाचे महान भक्त होते. शिवाची पूजा करण्यासाठी मंदिरात जाणे हा त्यांचा नित्यक्रम होता. राजा देवराज धर्माने आपले राज्य चालवत होते. राजाच्या राज्यात कोणीही दुःखी नव्हते. सर्व लोक सुख समृद्धीने भरलेले होते. सगळीकडे आनंद पसरलेला होता. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, सत्यभामा, अशा रीतीने हळूहळू काही काळ गेला, पण राजाला मूलबाळ झाले नाही. राजाचे वय उलटून गेले होते, पण तरीही त्यांच्या घरी मूल झाले नाही. एके दिवशी पहाटेच्या सुमारास राजा आपल्या शहरातून त्यांच्या रथावर स्वार होऊन वेगाने निघाले होते आणि तिथेच एक स्त्री तिच्या तिच्या घरासमोर झाडू मारत होती. राजाला येताना पाहून त्या स्त्रीने तिचे तोंड फिरवले आणि बाजूला जाऊन उभे राहिली. त्या स्त्रीचा असा व्यवहार राजा देवराज याला आवडला नाही. त्यावेळी राजा शिवाची पूजा करण्यासाठी मंदिरात जात होता.
त्यामुळे तो तिला काहीही बोलला नाही. पण राजदरबारात आल्यावर त्याने आपल्या एका सैनिकाला बोलवून सांगितले की, तुम्ही जाऊन त्या झाडू मारणाऱ्या स्त्रीला बोलवा, मला तिच्याशी बोलायचं आहे. तो शिपाई त्या झाडू मारणाऱ्या स्त्रीच्या घरी जातो, जिने राजाला पाहून तोंड फिरवले होते. शिपाई म्हणाला, राजाने तुला दरबारात बोलवले आहे. ती झाडू मारणारी स्त्री तिच्या मनात विचार करू लागली की राजाने आदेश दिला आहे, त्यामुळे राजाचा आदेश टाळला जाऊ शकत नाही, म्हणून जावे लागेल. परंतु पुत्रहीन राजाचे तोंड पाहणे म्हणजे खूप मोठे अपशकुन आहे. तरीसुद्धा नाईलाजाने ती झाडू मारणारी स्त्री त्या शिपायासह राजाच्या दरबारात जाते आणि काही वेळाने ती जाऊन राजाच्या दरबारात उभी राहते आणि राजाला नमस्कार करते. राजा म्हणाला, ताई, मला एक गोष्ट सांग. आज सकाळी मी शिवमंदिरात जात असताना मला पाहून तू तोंड का फिरवलेस? तेव्हा ती महिला म्हणते, हे राजा, तुम्ही जरी मला फाशीची शिक्षा दिली तरी चालेल, पण राजा, मी सत्य काय तेच बोलेन. परम विद्वान आणि श्रेष्ठ राजपुरोहित इथे उपस्थित आहेत. मी चुकीचे बोलले तर तुम्ही त्यांना विचारू शकता. सकाळी सकाळी जर तुमचा चेहरा कोणी पाहिला तर त्याचा संपूर्ण दिवस खराब जातो, कारण तुम्ही निपुत्रिक आहात. म्हणूनच तुम्हाला पाहून मी तोंड फिरवले. मित्रांनो, हे ऐकून राजा देवराज खूप आश्चर्यचकित झाले आणि मनात विचार करू लागले की ही महिला अगदी बरोबर बोलत आहे. जर एखाद्या नगराचा राजाच निपुत्रिक असेल तर ते खरोखरच चांगले नाही. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, राजाने त्या झाडूवाल्या स्त्रीला तिच्या घरी पाठवले आणि मनात विचार करू लागला की आता मला भगवान शिवाकडे जाऊन पुत्रप्राप्ती यज्ञ करावा लागेल. मित्रांनो, असा विचार करत राजा आपल्या महालात आला आणि आपल्या राणीला म्हणू लागला, हे राणी, आमच्या नगरीतील लोकांना आमचा चेहरा पाहून खूप त्रास होतो, कारण आम्ही निपुत्रिक आहोत. आम्हाला मूलबाळ नाही, वंश नाही. चला आपण भगवान शिवाच्या दरबारात जाऊ आणि भगवान भोलेनाथांना प्रार्थना करू की त्यांनी आम्हाला पुत्र द्यावे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, असा विचार करून देवराज आणि राणी सावित्री देवी दोघेही भगवान शंकराच्या मंदिरात जातात आणि तिथे त्यांनी पुत्रप्राप्ती यज्ञ आयोजित केले. परंतु राजा राणीने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करूनही मूल झाले नाही. राजाचा पुत्रप्राप्ती यज्ञ निष्फळ झाला. इथे यज्ञ करणाऱ्या पंडितांनाही कळून खूप काळजी वाटली की आजपर्यंत मी जेवढे यज्ञ केले त्यापैकी एकही व्यर्थ गेला नाही. असं वाटत आहे की राजाचे नशीबच खराब आहे. देवाने राजाच्या नशिबात एकही मूल लिहिलेले नाही, त्यामुळे पुत्रप्राप्ती यज्ञ निष्फळ झाला.
श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, राजा देवराज हे खूप संयमी होते. यज्ञ निष्फळ ठरला यामुळे राजाने अजिबात हार मानली नाही. राजा त्याच्या मंत्र्यांना म्हणाला, मंत्री महोदय, माझ्या अनुपस्थितीत तुम्ही राज्य चालवा. मी भगवान शिवाची पूजा करेन. हे ठरवून राजा भगवान शिवाच्या मंदिरात बसतो आणि तपश्चर्या करू लागतो आणि अशा प्रकारे हळूहळू तपश्चर्या करत जायला एक वर्ष निघून जाते. इथे भगवान शिव देखील विचार करू लागले की आत्ता मी या भक्ताकडे जावे. काही वेळाने भगवान शिव त्यांच्या नंदीसह राजासमोर प्रकट होतात आणि म्हणतात, हे राजा, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. तू माझ्याकडून तुला हवे असेल ते वरदान मागू शकतोस. राजा म्हणाला, हे परमेश्वरा, तू सर्वज्ञ आहेस. प्रत्येकाच्या मनात काय आहे ते तुम्हाला माहीत आहे. राजा म्हणतो, हे परमेश्वरा, ज्याप्रमाणे हंसाशिवाय समुद्र अर्थहीन असतो, त्याचप्रमाणे कुटुंब पुत्राशिवाय अर्थहीन असते. राजाचे म्हणणे ऐकून भगवान शिव म्हणाले, हे राजा, तसे तर 7 जन्म तुझ्या नशिबात मूलच नाही, परंतु तू माझी पूजा केलीस म्हणूनच मी तुला पुत्र देत आहे. पण लक्षात ठेव की त्या मुलाचे वय फक्त 25 वर्ष असेल. तो तुम्हाला 25 वर्ष मुलाचा आनंद देईल आणि नंतर त्याच्या जागी परत जाईल. राजाने विचार केला, 25 वर्ष तरी निपुत्रिक होण्याचा कलंकापासून मी दूर होईल. राजा म्हणाला, काहीही असो प्रभू, मला पुत्र द्या. मित्रांनो, त्याच वेळी भगवान भोले बाबांनी आपल्या एका राक्षसाला बोलवून 25 वर्ष या राजाचा पुत्र म्हणून जन्म घेण्यास सांगितले. मित्रांनो, मंदिरातून भगवान भोले बाबांचा आशीर्वाद घेतल्यानंतर राजा आपल्या राजवाड्यात परतला आणि मंदिरात जे काही घडले ते राजपुरोहित आणि राणीला सांगितले की भगवान भोले बाबांनी मला आशीर्वाद दिला आहे. आता लवकरच आपल्या घरात मुलगा होणार आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, आता हळूहळू वेळ निघून चालला होता आणि भगवान भोलेबाबांच्या आशीर्वादानुसार राणी सावित्री देवी गरोदर राहिली. हे पाहून राजाच्या घरात आनंदाची लाट उसळली. राजाला खूप आनंद झाला. भगवान भोलेबाबांच्या त्या महान राक्षसाने राजाचा पुत्र म्हणून जन्म घेतला. हे पाहून राजा आणि राणीला खूप आनंद झाला. महाराजांच्या पोटी पुत्र झाल्याचा जल्लोष संपूर्ण काशी नगरात झाला. संपूर्ण नगरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. ब्राह्मणाने त्या मुलाचे नाव रणविजय ठेवले. हळूहळू रणविजय मोठा होऊ लागला. राजकुमार रणविजय हे आपल्या वडिलांप्रमाणेच अत्यंत धार्मिक आणि देवभक्त होते. राजाचा मुलगा खूप वेगाने मोठा होऊ लागला. हळूहळू वेळ पुढे सरकत होता. राजाला खूप आनंद झाला, कारण त्याच्या घरी मुलगा आला होता. आपल्या मुलाचे लाड आणि संगोपन करताना राजा विसरला की या मुलाचे वय फक्त 25 वर्ष आहे आणि ते आता लवकरच संपणार आहे. मित्रांनो, ही त्या दिवसाची गोष्ट आहे जेव्हा तो मुलगा 15 वर्षांचा होता.
दुसऱ्या एका नगराचा राजा होता, राजा तेजसिंह. यांना एक मुलगी होती, कावेरी. सौंदर्य आणि तारुण्यात कावेरी इंद्राच्या अप्सरांसारखी दिसत होती. ती खूप सुंदर मुलगी होती. ती मुलगी सुद्धा खूप दानधर्म करायची. लहानपणापासूनच तिला आई वडिलांकडून धार्मिक कार्य करण्याचे संस्कार मिळाले होते. तिला प्रत्येक जीवावर दया यायची. सकाळी उठल्यावर ती प्रथम पक्ष्यांना धान्य खायला द्यायची. त्याचबरोबर तिच्या दारात आलेल्या कोणत्याही साधू किंवा ऋषीला ती कधीही रिकाम्या हाताने परत जाऊ देत नव्हती. ती प्रत्येक भुकेलेला जेवू घालायची. कावेरी हळूहळू मोठी झाली. जेव्हा महाराज तेजसिंग यांनी राजा देवराज यांचा मुलगा रणविजय यांच्याबद्दल ऐकले की महाराज देवराज यांचा एक अतिशय धार्मिक आणि हुशार मुलगा आहे, तेव्हा राजा तेजसिंग यांनी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव राजा देवराज यांच्याकडे पाठवला. दुसरीकडे राजा देवराजाने मनात विचार केला की माझ्या मुलाचे आयुष्य 25 वर्ष आहे. जर मी त्याचे लग्न केले आणि जर त्याने मुलाला जन्म दिला तर माझा वंशही पुढे जाईल. मित्रांनो, असाच विचार करून राजा देवराजने राजपुत्राचे लग्न पक्के केले आणि काही वेळात राजकुमारी कावेरीचा विवाह राजकुमार रणविजयशी झाला. राजकन्या कावेरी ही अत्यंत पतिव्रता स्त्री होती. तिचा एक नियम असा होता की जोपर्यंत ती भुकेल्या प्राण्याला खायला अन्न देत नाही तोपर्यंत ती अन्न खात नाही. हळूहळू वेळ पुढे चालला होता. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, इकडे राजा देवराजाला आपल्या मुलाच्या मृत्यूची वेळ जवळ आली आहे हे समजले होते. कारण भगवान भोलेबाबांनी त्याला सर्व काही सांगितले होते की तुझ्या मुलाचे वय फक्त 25 वर्ष असेल. मुलाचे वय फक्त 25 वर्ष असेल हे राजाने कोणालाही सांगितले नव्हते. हळूहळू राजाची काळजी वाढत होती. राजपुत्राचे वय जसे जसे वाढत होते तसतशी राजाची चिंता वाढत होती. राजपुत्राच्या आयुष्यात फक्त 4 दिवस उरले असताना राजा विचार करू लागला, आता मी काय करावे? माझा मुलगा 4 दिवसांनी मरेल. मित्रांनो, पुत्रप्रेमामुळे राजा भगवान भोलेबाबांचे वरदान विसरले आणि पुत्राच्या आसक्तीमुळे तो आजारी पडला. त्याला आपल्या मुलाच्या मृत्यूबद्दल सांगून सर्वांना काळजीमध्ये टाकायचे नव्हते. आता राजाने अन्न खाणे बंद केले. तो दिवससुद्धा आला जेव्हा राजाचा मुलगा मरणार होता. त्या दिवशी राजा सकाळपासूनच भगवान भोलेबाबांच्या ध्यानात तल्लीन झाला. राजा म्हणू लागला, हे भगवान, माझ्या मुलाच्या जाण्याचे दुःख सहन करण्याची शक्ती मला दे. नशिबात जे लिहिले आहे ते कोणीही बदलू शकत नाही. जे व्हायचं ते होणारच. त्या राजकुमाराची जी नवविवाहित पत्नी होती ती रोज भुकेलांना जेवू घालायची. तिने पक्ष्यांना धान्य दिले. प्रत्येक दिवसाप्रमाणे त्या दिवशीही ती तिच्या धार्मिक कार्यात मग्न होती. इकडे यमलोकात यमराजाने पाहिले की आज राजकुमार रणविजयचा मृत्यू दिन आहे. म्हणून यमराजांनी लगेच आपल्या 2 दूतांना आदेश दिले की जा आणि आत्तापासून एक तासानंतर राजकुमार रणविजयचा आत्मा त्यांच्या शरीरातून आणा. तुम्ही राजकुमार रणविजयचा आत्मा असाच काढू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला एका सापाजवळ जाऊन त्या सापाला राजकुमाराला मारण्यासाठी प्रवृत्त करावे लागेल, कारण तो राजकुमार साप चावल्यामुळेच मरेल. यमराजाने त्याच्या दोन्ही दूतांना त्वरित जाण्यास सांगितले आणि एक तासाच्या आत आत्मा आणण्यास सांगितले. यमराजाची आज्ञा मिळताच यमदूत राजकुमार रणविजयचा आत्मा घेण्यासाठी गेले आणि दुसरीकडे यमराजाच्या मायेने प्रेरित होऊन एक साप मनात विचार करू लागला, आज मला राजवाड्यात प्रवेश करायला पाहिजे आणि पूर्ण राजवाडा फिरून पाहिला पाहिजे. मित्रांनो, तो साप राजवाड्यात शिरला आणि महालामध्ये तो इकडे तिकडे हिंडत फिरत होता. आता त्याला यमराजाची प्रेरणा होती, म्हणून तो फिरत राजपुत्राच्या पलंगावर पोहोचतो, जिथे राजकुमार झोपत असे. तो जाऊन राजकुमाराच्या बेडजवळ बसतो. यमराजाचे दोन्ही यमदूत राजवाड्याच्या दारात उभे राहून वेळ संपण्याची वाट पाहत होते. त्यांना फक्त असंच वाटत होतं की हा एक तास कधी संपेल, हा साप राजकुमाराला कधी दंश करेल, मग आपण आत्मा घेऊन यमराजाकडे जाऊ. मित्रांनो, अशा प्रकारे यमराजाचे दूत विचार करत होते. मग काय होते, दुसऱ्या गावात एक गरीब माणूस राहत होता. त्याला एक मुलगी होती. त्यांनी त्या मुलीचे वेळेवर लग्न लावून दिले, पण त्या मुलीचा नवरा खूप मद्यपान करायचा आणि जुगार खेळायचा आणि वेश्यांकडे जाणं हे त्याचं काम होतं. त्यामुळे तो त्या गरीब दाम्पत्याच्या मुलीला नेहमी त्रास देत असे. तो तिला मारहाण करायचा आणि तिला तो घराबाहेर काढू इच्छित होता. त्या गरीब दाम्पत्याची मुलगी तिच्या पतीसोबत काही काळ तिथे राहते. त्यानंतर ती गरोदर राहते आणि एके दिवशी नवऱ्याच्या मारहाणीला कंटाळून तिच्या वडिलांच्या घरी येते. त्या मुलीचे वडील म्हातारे झाले होते, त्यामुळे त्यांना काहीच कमवता येत नव्हते. तो गरीब माणूस भीक मागून खात असे. इकडे 9 महिने पूर्ण होतात आणि त्या गरीब दाम्पत्याच्या मुलीने एका मुलाला जन्म दिला आणि मुलाला जन्म दिल्यानंतर तिला खूप भूक लागली होती. तिला आता अन्नाची गरज होती, कारण प्रसूतीच्या काळात भूक खूप तीव्र असते. आता ती तिच्या वडिलांकडून जेवण मागते. तो गरीब ब्राह्मण जवळच्या गावात अन्न आणायला जातो, पण तो रोज भीक मागत असल्यामुळे लोक त्याला भिक्षाही देत नाहीत आणि त्या गरीबाला खायलाही कोणी काहीच देत नाही. त्यामुळे रिकाम्या हाताने मुलीचे वडील घरी येतात, परंतु मुलीची भूक तिला खूप बेचैन करत होती. त्यामुळे ती मुलगी वडिलांना म्हणू लागली, बाबा, मी भुकेमुळे मरते आहे. अन्नाशिवाय 3 दिवस झाले आहेत. तुम्हाला काही भिक्षा मिळाली असेल तर मला खायला द्या, नाहीतर मी माझ्या स्वतःचा जीवसुद्धा देईन. पोरी, तू या मुलालाही खाऊ नको, जीव देऊ नको. मी पुन्हा प्रयत्न करतो. मी नगरामध्ये अन्न मागायला जात आहे. मला कुठूनही काही अन्न मिळाले तर मी तुझ्यासाठी घेऊन येईन. आज मी काशी नगरात जाईन. तिथल्या राजाच्या दारात जाऊन त्याच्याकडून काहीतरी मागणार आहे. मला काही खायला मिळालं तर तुमच्यासाठी नक्की आणीन. त्यानंतर ते वृद्ध वडील नगरात जातात. इकडे राजपुत्राची पत्नी कावेरी रोज गरिबांना जेवू घालायची. आज तिने गरिबांना अन्न दिले आणि तिने तिच्या नवऱ्यासाठी स्वादिष्ट अन्न तयार करण्याचा विचार केला. ती खूपच प्रेमाने तिच्या नवऱ्याला स्वादिष्ट अन्न देणार होती, परंतु इतक्यात तो म्हातारा तिच्या दारात पोचतो. मित्रांनो, राजकुमार रणविजयच्या पत्नीला कावेरीला दारात उभा असलेला गरीब म्हातारा दिसतो आणि तिला त्या म्हाताऱ्याला पाहून दया येते. म्हाताऱ्याने तिच्याकडे पाहिले आणि तो म्हणाला, अगं पोरी, यावेळी जर मला काही खायला मिळाले तर तुझे माझ्यावर खूप मोठे उपकार होतील. राणीने पाहिले की हा गरीब माणूस आहे आणि तो माझ्याकडे अन्न मागत आहे. हे अन्न मी माझ्या नवऱ्यासाठी तयार केले आहे. जर मी त्याला हे अन्न दिले तर माझा नवरा काय खाईल? मग तिने विचार केला, माझा नवरा अजून इथे नाहीये, तो त्याच्या वडिलांसोबत बसलाय. तोपर्यंत मी हे अन्न या गरीब माणसाला देईन. माझा नवरा आल्यावर मी त्याच्यासाठी आणखीन जेवण तयार करेन. असे विचार करत राजकुमारी कावेरीने तिच्या नवऱ्यासाठी बनवलेले स्वादिष्ट जेवण त्या गरीब वृद्धाला दिले. म्हातारा ते अन्न घेतो आणि निघून जातो. तो खूप वेगाने चालत चालत जेवण घेऊन त्याच्या घरी येतो, कारण त्यांची मुलगी 3 दिवस उपाशी होती. दुसरीकडे राजाचा मुलगा वडिलांना भेटल्यानंतर, वडिलांना वैद्याला दाखवल्यानंतर राजकुमार राजाच्या खोलीतून बाहेर येतो आणि त्याच्या खोलीकडे जाऊ लागतो. महालाच्या दारात दोन यमदूत तयार उभे होते आणि तो साप त्याला चावायला त्याच्या पलंगावर बसला होता. इकडे त्या वृद्धाने ते अन्न त्याच्या मुलीला दिले. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, जेव्हा वेळ चांगली असते तेव्हा सर्व काही ठीक असते. कोणतीही आपत्ती टाळण्यासाठी तुम्हाला एकच संकेत मिळतो, हे तुम्ही लक्षात ठेवावे आणि ती वेळ ओळखली, तो संकेत समजून घेतला तर मोठी आपत्तीही टळू शकते. जेव्हा राजकुमार त्याच्या खोलीत जाण्यासाठी जिन्याच्या पायऱ्यांवर त्याने पाय ठेवले तेव्हा त्याला शिंक आली. दुसऱ्या बाजूला त्याची ठरलेली वेळ संपणार होती. यमाचे दूत खूप अधीर होत होते की 1 तास संपणार आहे, फक्त काही क्षण उरले आहेत. दुसरीकडे तो साप राजकुमाराच्या पलंगावर बसून राजकुमार येण्याची वाट पाहत होता की राजकुमार येईल आणि मी त्याला दंश करेन. इकडे त्या वृद्धाने ते अन्न त्याच्या मुलीला दिले. जेव्हा मुलीने जेवण खाल्ले तेव्हा तिने वडिलांना विचारले, हे जेवण तुम्हाला कोणी दिले आहे?
मुलीचे वडील म्हणाले, पोरी, हे अन्न येथील राणीने दिले आहे. येथील राजाच्या सुनेने माझ्यावर दया दाखवून मला चविष्ट स्वादिष्ट भोजन दिले आहे. जेवण पाहून मुलीच्या आत्म्यातून आशीर्वाद येऊ लागले. ती देवाची प्रार्थना करू लागली. ती म्हणाली, हे देवा, ज्या व्यक्तीने तिला अन्न दिले आहे तिचा पती अमर राहो आणि ती सदैव सौभाग्यवती राहो. ते अन्न तिने तोंडात घेताच त्या क्षणी तिच्या आत्म्याकडून आशीर्वाद बाहेर पडतो की तिचा नवरा अमर व्हावा. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पूर्ण मनोभावे दिलेला आशीर्वाद नक्कीच फळ देतो. आता इथे मुलीचा आशीर्वाद देवाकडे जातो, देवांचे देव महादेवापर्यंत पोचतो. तेव्हा भगवान भोलेबाबांचे सिंहासन हलू लागले. भोलेनाथ विचार करू लागले की माझे सिंहासन का हलते आहे? भगवान भोलेबाबा मनात विचार करू लागले की या जगात काय घडणार आहे. त्यांनी ताबडतोब नारद मुनींना बोलवले आणि नारदांना सांगितले की जा आणि तिन्ही लोकांमध्ये काय होणार आहे ते पहा. नारद मुनींनी पाहिल्यावर त्यांना सर्व काही समजले. त्यांनी जाऊन भगवान भोले बाबांना सांगितले, हे भगवान, हे भगवान, एक विचित्र घटना घडत आहे. राजा देवराजाच्या मुलाच्या मृत्यूची वेळ आली आहे. दारात यमदूत उभा आहे. साप त्याच्या पलंगावर फणा पसरून बसला आहे. राजकुमार पायऱ्या चढून वर जात आहे. तो त्याच्या पलंगावर बसताच त्याला नाग चावेल आणि दुसऱ्या बाजूला म्हाताऱ्याची मुलगी राजकन्येला आशीर्वाद देत आहे. ती अखंड सौभाग्यवती राहील असे आशीर्वाद तिच्या आत्म्यातून बाहेर पडत आहेत. देवा, हा काय विचित्र योगायोग आहे. एकीकडे मृत्यू त्यांना नेण्यासाठी उभा आहे, तर दुसरीकडे त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आशीर्वाद दिले जात आहेत. आता परमार्थ आणि मृत्यूची शक्ती भिडली आहे. नारद म्हणाले, प्रभू, यात काय होणार? भगवान भोलेबाबा म्हणाले, निर्मात्याने जे ठरवले ते होईल. फक्त प्रतीक्षा करा आणि पहा, सर्व काही चांगले होईल. राजकुमार पायऱ्या चढून त्याच्या पलंगाकडे जात आहे. नागसुद्धा दंश करण्यासाठी तयार होता. यमाचे दूतसुद्धा तयार होते. ते विचार करत होते की आत्ता आमचं काम होणार. परंतु नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होते. दानधर्माची शक्ती मृत्यूच्या शक्तीच्या मध्ये आली आणि त्या शक्तीने नागाला पुढे जाण्यापासून किंवा कोणतीही हालचाल करण्यापासून रोखले. नागामध्ये पुढे जाण्याची ताकद नव्हती. नाग विचार करू लागला की मी या राजपुत्राला चावायला आलोय, परंतु आता मला चालताही येत नाही. हे सगळं काय काय होतंय? मित्रांनो, सर्व त्या वृद्ध म्हाताऱ्याच्या मुलीने दिलेल्या आशीर्वादाचा परिणाम होता. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, जेव्हा शाप दिला जातो तेव्हा आशीर्वादही दिले जाते. नाग आणि राजकुमार यांच्यामध्ये आशीर्वाद येऊन उभा राहिला. राजकन्येचे दान मृत्यूला त्याचे काम करू देत नव्हते. यमदूत दानाच्या शक्तीला म्हणू लागला की तू इथून परत जा, आम्हाला आमचे काम करू द्या, आम्हाला या राजकुमाराचे प्राण घेऊन जायचे आहेत. तेव्हा दानाची शक्ती आणि त्या मुलीचे आशीर्वाद म्हणू लागले, कधीच नाही, असे कधीच होणार नाही. आम्ही असताना तुम्ही राजकुमाराचे प्राण कधीच नेऊ शकणार नाहीत. मित्रांनो, आता दोघांमध्ये वादविवाद सुरू होतात, परंतु दानाच्या शक्तीने यमदूतांना पुढे जाण्यासाठी थांबवले. यमदूत पुढे जाऊ शकले नाहीत व अखेर हार मानून ते यमलोकामध्ये परत निघून गेले. यमलोकांमध्ये जाऊन यमदूत यमराजाला म्हणाले, महाराज, हे सर्व काय आहे? यमदूतांना रिकाम्या हाताने आलेले पाहून यमराज म्हणाले, तुम्ही रिकाम्या हाताने कसे आलात? तुम्हाला तर राजकुमार रणविजय यांचे प्राण हरण करण्यासाठी पाठवले होते. तेव्हा यमदूत म्हणतात, स्वामी, राजकुमार रणविजय यांचे प्राण हरण करण्यासाठी दोन बाधा आल्या आहेत. त्यांच्यासमोर आमचे काहीही चालले नाही. यमराज म्हणाले, अशा कोणत्या बाधा आहेत ज्या मृत्यूच्या मार्गामध्ये येत आहेत? दोन्ही यमदूतांनी सांगितले, महाराज, एक तर दानाची शक्ती आहे आणि दुसरी आशीर्वादाची शक्ती. यमदूतांचे हे म्हणणे ऐकल्यानंतर यमराज म्हणाले, यमदूतांनो, असं दिसत आहे की तुम्ही तुमच्या या कार्यामध्ये आता सक्षम राहिला नाहीत. तुम्ही म्हातारे झाला आहात. मी स्वतः जाऊन पाहतो की कोणती बाधा राजकुमाराचे प्राण आणण्यासाठी मध्ये येत आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा. त्यानंतर यमराज स्वतः पृथ्वीवर आले. इकडे भगवान भोलेनाथांनी विचार केला की मला आता यांच्यामध्ये तडजोड करून द्यायला पाहिजे. यमराज यांच्यासमोर जिंकू शकणार नाहीत, परंतु जर यमराज हरले तर हे निसर्गाच्या नियमाचे उल्लंघन असेल. जेव्हा यमराज राजकुमाराचे प्राण हरण करण्यासाठी तिथे प्रकट झाले तेव्हा तिथे भोलेनाथ सुद्धा प्रकट झाले. यमराजाने जेव्हा भगवान भोलेनाथांना पाहिले तेव्हा त्यांनी त्यांच्या चरणांना प्रणाम केला. भगवान भोलेनाथ यमराजाला म्हणाले, हे यमराज, तुमच्या विधानानुसार राजपुत्राचे आयुष्य पूर्ण झाले आहे, परंतु तुम्ही मला हे सांगा की शापांचा सामना कोणाला करावा लागत नाही? शापांचा सामना तर मला भगवान श्रीहरी विष्णू आणि ब्रह्मदेवाला सुद्धा करावा लागला आहे. तुम्ही सुद्धा शापामुळे मृत्यू लोकांवर जन्म घेतला नाही का? तेव्हा यमराज म्हणू लागले, हे भोलेनाथ, ते तर मी एका ऋषीच्या शापाचा मान ठेवला होता. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले, जर तू एखाद्या शापाचे मान ठेवत असशील तर त्याच प्रकारे एखाद्याच्या आत्म्यातून निघालेल्या आशीर्वादाचा सन्मान सुद्धा तू ठेवूच शकतोस. तू तो आशीर्वाद निष्फळ कसे करू शकतोस? यमराज भगवान भोलेनाथांना म्हणाले, हे प्रभू, आता या गोष्टींवर उपाय तुम्हीच सांगा, मी काय करू शकतो? तेव्हा भगवान भोलेनाथ यमराजाला म्हणाले, तुम्ही या राजकुमाराचे आयुष्य 110 वर्ष करा आणि 110 वर्षानंतर तुम्ही राजकुमाराच्या आत्म्याला घेऊन जाऊ शकता.
राजकुमार त्याला मिळालेल्या आशीर्वादामुळे आता मृत्यूस पात्र नाही. राजकुमाराने मृत्यूवर विजय मिळवला आहे. भगवान भोलेनाथांच्या सांगण्यावरून यमराजांनी प्रकृतीच्या नियमनामध्ये बदल केले आणि राजकुमार रणविजय यांचे वय वाढवून 110 वर्ष केले. त्यानंतर यमराज यमलोकामध्ये परत निघून गेले. इकडे राजकुमार रणविजय यांचे आयुष्य 110 वर्ष होते. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे एखाद्या भुकेलेला अन्नदान केल्यामुळे राजाच्या मुलावर आलेला मृत्यूसुद्धा टळला आहे. आणि म्हणूनच मनुष्याचे चांगले कर्म, दयाळूपणा, गरिबांची सेवा मृत्यूला टाळण्याचे सुद्धा सामर्थ्य ठेवत असतात. परंतु मनुष्याने हे पाहायला पाहिजे की तो ज्याला हे दान देत आहे तो व्यक्ती दानास पात्र आहे की नाही. जर मनुष्य पूर्ण मनोभावे दान करत असेल तर त्याच्या या कर्मासमोर मृत्यूसुद्धा पराजित होऊ शकतो. जर एखादा व्यक्ती एखाद्याची सेवा करून त्याच्या कठीण काळामध्ये त्याला उपयोगी येऊन त्याची मदत करत असेल आणि त्याचे आशीर्वाद घेत असेल तर असे आशीर्वाद मृत्यूला सुद्धा टाळू शकतात. दानाचे आणि आशीर्वादाची शक्ती खूप मोठी आहे. त्या शक्तीसमोर मोठ्यात मोठे संकटसुद्धा हार मानत असतात. मंडळी, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामाला सांगितले आहे की त्या कोणत्या दोन गोष्टी आहेत ज्या दोन गोष्टी मुलांवर आलेला मृत्यूसुद्धा टाळू शकतात. मित्रांनो, आशा आहे व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार आणि श्री स्वामी समर्थ.